India 24 news express Marathi आयोजित करीत आहे ऑनलाईन शिवजन्मोत्सव स्पर्धा 2025. या स्पर्धेचे प्रायोजक आहेत रांजाई गार्डन फॅमिली रेस्टॉरंट, अस्सल चवीचं ठिकाण. आमचा पत्ता सर्व्हिस रोड, भुजबळ वस्ती, वाकड, पिंपरी चिंचवड.
नमस्कार सर्वांना, शिवजयंतीनिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज मी तुम्हाला एक पोवाडा सादर करून दाखवणार आहे. 65 किलोची तलवार वागवतो त्याचं नाव येसाजी. जो 2000 जणांबरोबर एकटा खिंड लढवतो त्याचं नाव बाजी. हात तुटला तरी लढत राहतो त्याचं नाव तानाजी. 8 तासात दिल्लीहून पुण्याला घोडा आणतो त्याचं नाव संताजी. जो दुश्मनांच्या छावणीत घुसून त्यांचा कळस कापून आणतो त्याचं नाव धनाजी. वाघाला उभा फाडतो त्याचं नाव संभाजी. या सर्वांना एकत्र करून स्वराज्याचं नंदनवनाचं तोरण बांधतो त्याचं नाव शिवाजी. शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्यांना फुटला घाम. याला कोण घालिले सेने, दरबारी कुस्ती बेगमे. बडी बेगम म्हणजे अली आदिल शहाची आई बर का. नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार. कोणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला, हम लाएंगे शिवाजी को. आणि त्यानं विळा उचलला. नाव त्याचं अफजल खान, हो नाव त्याचं अफजल खान, जीता जागता जणू सैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. हरब्बा सुभानअल्ला, कौतुक झाले दरबाराचे. खान निघाला मोठ्या दुर्बिणे. याचं घोड धडधड पायी धड, हो याचं घोड धड धड पायी धड, अंगी 10 हत्तींचं बळ, पाहणारा कापे थरथर. वाटेत भेटली त्याला चिडी, देवळे तोडली, मायबहिणीची आबरू लुटली. कोण कोण रोखणारे वादळ? महाराज, आपण काही दिवसांसाठी इथून यज्ञस्थ निघून जावे. काय म्हणालात रायबा? शिवबा केवळ आमचा पुत्र नाही तर अवघ्या मराठी जनांचा स्वाभिमान आहे. या मातेने आपला पुत्र गमावला तरी बेहत्त, पण अवघ्या मराठी जनांचा स्वाभिमान गमावता कामा नये. अशा वाघिणीचा तो छावा, अशा वाघिणीचा तो छावा, जनी मानला कसा ए चावा, डोक्यात गनिमी कावा, भेटीचा दाडला सांगावा. दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणेच प्रतापगडच्या पायथ्याशी खान, हो प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान, नाही त्याला जाण शिवाजीराजांच्या करामतीची, शिवाजीराजांच्या करामतीची, त्यास नाही जाणीव शक्तीची, हो जी जी, त्यास नाही जाणीव शक्तीची, हो जी जी. महाराजांनी भेटीसाठी मोठा शामिया उभारीला. नक्षीदार शामियान आणाला, नक्षीदार शामियान आणाला. आणि अशा या शामियानात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला. सय्यद बंड त्याच्या संगतीला, सय्यद बंड त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला.
महाराजांना पाहताच खान म्हणतो असा, "आओ शिवाजी, हमारे गले लग जाओ." खान हाक मारितो हसरी, खान हाक मारितो हसरी, रोखून नजारा गैरी, जिरहा जिर रजी जी जी, जिरहा जिर रजी जी जी. खानानं आलिंगन दिलं व दगा केला. खान दाबी मान मान्याला, खान दाबी मान मान्याला, कट्टारीचा वार त्यानं केला. खर खर आवाज झाला, चिलखत होतय अंगाला, चिलखत होतय अंगाला. खान यडबडला. तितक्यात महाराजांनी पोटामध्ये बिछुद्ध केलेला वाघनखाचा मारा केला. टरा टरा फाडलं पोटाला, रे आला जी जी जी, हाय रे आला जी जी जी. धन्यवाद.